शब्बीर हुसेन शेख, मनमाड शहरामधील समाजसेवक आणि एक पोर्टल पोर्टल चॅनल यूट्यूब आणि पोर्टल चॅनल पत्रकार. आज मनमाड शहरामध्ये खूप विकासाची कामे चालू आहे आणि असं दाखवलं सुद्धा जात आहे की मनमाड शहराचा असा मोठा विकास होत आहे. मनमाड शहर हा विकसित शहराकडे वाटचाल करत आहे. मात्र हे सगळं बोलण्याचं असून हे सगळं पोकळ आहे. आज मनमाड शहरामध्ये कोट्यवधी रुपयांचा विकास होत आहे. आता ही दशा आहे त्या कोट्यवधी रुपये विकासाची. हा जो मुख मुख्य बाजारपेठेतील मुख्य रस्ता आहे, हा एक वर्ष अगोदर ह्या रोडाचं कोट्यवधी रुपये खर्च करून काम झालं. वर्ष झालं असेल किंवा वर्ष पार होत आलं असेल, पण बघा आज फक्त थोडाच पाऊस झाला पावसाळ्याच्या अंती, तर या एका वर्षात रोड हा कसा उघडून आणि त्या रोडाच्या खड्यावर आले, म्हणजे एक वर्ष सुद्धा झालं नाही. तर मग हा कोटीवधी कोट्यवधी रुपये जो खर्च होतोय तो कुठं केला जात आहे? आणि जे दाखवत आहे का मनमाड शहर हा विकसित शहराकडे चाल करतोय, पण मात्र मनमाड शहर हा विकसित चाल न करत हा मनमाड शहर फक्त खड्ड्यामध्ये प्रवास करत आहे. ते खड्डे मी तुम्हाला दाखवतो. जे सांगतात की आम्ही मनमाड शहराचा कोट्यवधी रुपये खर्च करून विकास करत करत आहे आणि मनमाड शहरातील नागरिकांना आम्ही सोयीसुविधा उपलब्ध करून देत आहे, तर हे खोटं असून मनमाड शहराच्या जनतेची दिशाभूल करून शासनाची सुद्धा दिशाभूल केली जात आहे आणि मनमाड शहराचा विकास करण्याच्या नावावर राज्य शासनाकडून कोट्यवधी रुपये वसूल केले जात आहे आणि ह्या मनमाड शहराच्या जनतेला खड्ड्यात टाकून मारणी घातली जात आहे. असं चित्र या मनमाड शहरामध्ये आल्यानंतर दिसतं. मी आपणास थोडंच थोडंच खड्डा हा दाखवलेला आहे. आपण जर येऊन मनमाड शहरामध्ये पूर्ण फिरलो आणि जी विकासाची कामे झाली, जी आता सध्याला रोडाची कामे चालू आहे, तर ती प्रत्येक रोडाची स्थिती अशीच आहे. आता मागे मागे करंजल रोड करंजल योजनेची पाण्याची पाईपलाईन टाकण्यासाठी मनमाड शहरामध्ये जी पाईपलाईन टाकली जात होती, तर सहा महिन्या अगोदर जे रोड तयार केले होते त्या रोडाच्या मध्यभागेला मध्यभागेला जेसीबीच्या जेसीबीच्या माध्यमातून मोठ्या स्वरूपात खड्डे करण्यात आले आणि ते पाईप टाकून दिले.
आणि त्यानंतर त्या खड्ड्यात माती टाकून देण्यात आली आणि पूर्ण मनमाड शहराच्या रोडावर चिखलाचं साम्राज्य साठवून ठेवण्यात आलं आणि आज त्या चिखलाच्या साम्राज्यामुळे मनमाड शहराच्या नागरिकांना त्रास होत आहे. अक्षरशः मनमाड शहराचा हा नागरिक वाहन वाहनावर जात असताना तो स्लिप होऊन पडतो, कोणाचा हातपाय तुटतो किंवा कोणाला गंभीर दुखापत होती. आणि आज ही स्थिती म्हणजे मला आपल्याला हे दाखवायचं होतं की मनमाड शहराचा जो विकास होत आहे, जे दाखवलं जात आहे, ती शासनाची दिशाभूल असून मनमाड शहराच्या नागरिकांना मारण्याचा प्रयत्न केला जात असंच आहे.